सबसे कातील गौतमी पाटील तिच्या सोशल मीडियामार्फत व्हायरल व्हिडिओमुळे सध्या चर्चेत पाहण्यास मिळते व तिने सादर केलेल्या लावणीच्या कार्यक्रमाची सुपारी 2 ते 3 लाखाची असते असे सोशल मीडियावरती होणाऱ्या चर्चेवरून समजते. परंतु गौतमी पाटीललाही भुरळ पडू शकते ती म्हणजे लातूरून पॅटर्नच्या शिवम इंगळेच्या लावणीची. शिवम इंगळे हा लातूर जिल्ह्यातील तरुण. हा तरुण जेव्हा नवतारुण्य मुलीच्या वेशभूषेत स्टेजवरती येतो तेव्हा जमलेल्या प्रेक्षकांनाही त्याच्या लावणी सादरीकरणाची भुरळ पडतेच. परंतु लावणी सादर करणारा तो तरुण आहे की तरुणी हा मोठा प्रश्न अनेक वेळा पडतो. या तरुणाने तब्बल 12 तास लावणी सादर करत लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्येही आपल्या लावणीची नोंद केली आहे. शिवम इंगळेने ऐतिहासिक लावणी सादर करत अनेक वेळा लोककलेची प्रतिष्ठा जपली आहे.